NAVPRABHAT NEWS, नव्या दिवसाची नवी बातमी.
थेऊर तालुका हवेली येथील यशवंत सहकारी साखर कारखान्याच्या बेचाळीसव्या वार्षिक सर्वसाधारण सभेत झालेल्या गोंधळाविषयी पत्रिकेवरील सर्व विषय मंजूर करण्यात आलेत. काही ठराविक सभासदांनी विरोध करण्याचा प्रयत्न केला, मात्र बहुतांश सभासदांनी आक्रमक पवित्रा घेत संचालक मंडळाला पाठिंबा दिला. गेल्या वेळेपेक्षा जास्त वेळ म्हणजे अठ्ठ्याहत्तर मिनिटे चाललेल्या या सभेत गेल्या काही वर्षातील वार्षिक सर्वसाधारण सभा गोंधळात पार पाडायची हा शिरस्ता कायम राहिला आहे. सुरुवातीला गेल्या वार्षिक सर्वसाधारण सभेत मंजूर झालेल्या ठरावानुसार कारखान्याचे नाव श्री चिंतामणी यशवंत सहकारी साखर कारखाना असे करण्यात आल्याचे माहिती कारखान्याचे अध्यक्ष सुभाष जगताप यांनी दिला. यावेळी प्रास्ताविक करताना ते पुढे म्हणाले, आजची सभा शांततेत पार पाडा, अजिबात गोंधळ करू नका. प्रत्येक सभासदाने विचारलेल्या प्रश्नाचे उत्तर आपण देणार आहोत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, दोन्ही उपमुख्यमंत्री अजित पवार आणि एकनाथ शिंदे, तालुक्यातील सर्व राजकीय पदाधिकारी तसेच कारखान्यातील देणगी व बिगरव्याजी ठेव दिलेल्या प्रत्येकाचे त्यांनी आभार मानले. यावेळी त्यांनी कुठल्या बँकेचे किती कर्ज होते व ओ टी एस करून किती रुपये भरले याचा तपशील सादर केला आहे. कारखान्यावर असलेल्या सर्व बँकांचे कर्ज one time settlement O T S करून फेडण्यात आले. त्यामुळे कारखान्याच्या एकशे पाच कोटी रुपयांचा फायदा झाला आहे. आता कारखान्याच्या मालकीच्या जमिनीवर कुठल्याच बँकेचे कर्ज नाहीये. कारखान्याचे माजी संचालक आणि परिसरातील तज्ज्ञ व्यक्ती यांची एक समिती बनवून त्यांच्या मार्गदर्शनानुसार आगामी काळातील सर्व निर्णय पारदर्शकपणे घेतले जातील. कारखान्याच्या संदर्भातील कुठलाही निर्णय गुपचूप घेतला जाणार नाही, असे आश्वासन यावेळी कारखान्याचे अध्यक्ष सुभाष जगताप यांनी सभासदांना दिलाय. यानंतर कारखान्याचे प्रभारी कार्यकारी संचालक कैलास जरे यांनी अहवाल वाचन करून विषय पत्रिकेवरील विषय वाचायला सुरुवात केली. पहिला विषय वाचल्यानंतर लगेचच राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार गट विकास लवांडे यांनी बोलायला सुरुवात केली, परंतु त्यांना थांबवून विशाल हरपळे म्हणाले की कारखान्याच्या कामगाराचा मुलगा असून कामगाराचा पगार आणि सभासदांचे ऊसाचे पैसे कधी देणार? त्यानंतर बोलताना विकास लवांडे म्हणाले, जुन्या वार्षिक सर्वसाधारण सभेचा वृत्तांत या सभेत कसा मंजूर करता येईल? संचालक मंडळाने खोटा वृत्तांत लिहिला आहे. राज्य सहकारी बँकेने कारखान्याचे कोट्यवधी रुपयांचे नुकसान केले आहे. कारखाना आणि बाजार समिती यांच्यात झालेल्या करारात जमिनीचे गट नंबर वेगळे लिहिलेले असून अहवालात छापलेले गट नंबर वेगळे आहेत. गरजेइतकी पंधरा वीस एकर जमीन विकून कारखाना चालू होऊ शकतो. शंभर एकर जमीन विकण्याची गरज नाही. सभा संपल्यानंतर पत्रकारांशी बोलताना राजेंद्र चौधरी म्हणाले, संचालक मंडळाने आर्थिक पत्रके चुकीची दिली आहेत. मला या संदर्भात बोलायचं होतं, परंतु बोलू दिले नाही. फेरवार्षिक सर्वसाधारण सभा घेण्यात यावी या संदर्भात साखर आयुक्तांना भेटून तक्रार करणार आहे.
यावेळी राजन तुपेही बोलायला उभे राहिले. कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक प्रशांत काळभोर यांनी यावेळी वेगळी पत्रकार परिषद घेऊन आपले म्हणणे मांडून निर्णय घेऊ असे म्हटले.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच NAVPRABHAT NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.